मुसळधार पावसातही आमदार श्री संजय केळकर यांनी सुरू केलेल्या जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमामध्ये नागरिकांनी केलेल्या तक्रारींपैकी पन्नास टक्के समस्या मार्गी लावण्यामध्ये श्री केळकर यांना यश आलं. मुसळधार पावसात देखील या कार्यक्रमाला एकशे पन्नास नागरिक उपस्थित होते. या नागरिकांनी आपापल्या समस्या श्री केळकर यांच्या समोर मांडल्या. या समस्यांमधील तब्बल पन्नास टक्क्यांहून अधिक प्रकरणं मार्गी लावण्यात श्री केळकर यांना यश आलं आहे. यामध्ये विविध प्रश्न होते. वारसा हक्क, पुनर्विकास योजनेतील फसवणूक, महापालिकेतील विविध विभागांमधील कामगारांचा प्रश्न असे विविध प्रश्न यावेळेस श्री केळकर यांच्यासमोर नागरिकांनी उपस्थित केले होते. यावेळी ठाणे शहरातील पाच विभागांमधील पाणी टंचाईच्या समस्या घेऊन नागरिक उपस्थित राहिले. श्री केळकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी फोनवर चर्चा करून ही समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. यावेळेस आमदार श्री निरंजन डावखरे, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, विकास पाटील हे देखील उपस्थित होते.
आज एवढा धोधो पाऊस पडताना देखील जवळजवळ सव्वाशे ते दीडशे नागरिक जे आहेत ते या जनसंवादाला आले होते. अगदी नोकर भरती जी महापालिकेमध्ये आहे निरनिराळ्या भागामध्ये, किंवा सफाई कामगारांच्या वारसा हक्काचा आहे, प्रसारिका ज्या आरोग्य खात्यामध्ये काम करणारे आहेत, निरनिराळ्या ठिकाणी जे ऑपरेटर्स काम करणारे आहेत, अशा अनेक जणांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या घेऊन लोक आले होते. काही पुनर्वसनाच्या फसवणुकीच्या केसेस होत्या, काही पोलीस स्टेशनच्या संबंधी होत्या आणि सर्व भागामधनं या लोकांना न्याय देण्याचं काम आम्ही आता गेली सहा महिने हा जनसंवाद कार्यक्रम करतोय. बऱ्याच प्रमाणामध्ये त्यांचे प्रश्न देखील ऑन the spot संबंधितांशी बोलल्यामुळे आणि त्याचा फॉलोअप देखील करत असल्यामुळे सुटतात. आणि केवळ ठाण्यातूनच नाही तर ठाण्याच्या बाहेरून देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यामुळे लोक येतात. आमचं हे काम आहे. रामभाऊ म्हाळगींच्यापासून हे काम जे आहे ते आम्ही करत आलेले आहोत.